नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या व्हिडिओजवर खूप कमेंट येत आहे की मॅडम तिसऱ्या अभियोग्यता चाचणीबद्दल सांगा, पुस्तक कुठलं वापरता ते सांगा, अभ्यास कसा केला ते सांगा, किंवा जी दोन हजार तेवीसमध्ये दुसरी अभियोग्यता चाचणी झाली ती आणि दोन हजार पंचवीसमध्ये होऊ घातलेली तिसरी अभियोग्यता चाचणी यामध्ये काय फरक असणार आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न मला येत आहेत, त्यामुळे मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तिसरी अभियोग्यता चाचणी जे विद्यार्थी देणार आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच बघावा, तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. सर्वप्रथम आपण बोलूया, म्हणजे या अगोदरही मी आपल्या व्हिडिओजमध्ये बोललेले आहेत, परंतु काय आहे की सर्वजण सर व्हिडिओ पूर्ण बघत नाही किंवा मग त्यां नव्याने आपल्यासोबत काही लोक जॉईन होतात तर त्यांच्या मनामध्ये प्रश्न पडतो. हे बघा, आपण एक थोडक्यामध्ये दुसरी अभियोग्यता चाचणी आणि तिसरी अभियोग्यता चाचणी यामध्ये काय फरक असू शकतो हे जाणून घेऊया. बघा मित्रांनो, काय आहे की जेव्हा दुसरी अभियोग्यता चाचणी झाली होती त्यावेळी विद्यार्थ्यांना वेळ कमी पडला होता, अभ्यासासाठी वेळ कमी पडला होता त्या आणि त्याचबरोबर बऱ्याच वर्षांनंतर शिक्षक भरती झाली होती, म्हणजे आता झाली होती नाही म्हणता येणार कारण सेकंड फेज बाकी आहे, त्यामुळे दुसऱ्या अभियोग्यता चाचणीमधून अजूनही शिक्षक भरती होणं चालू आहे. परंतु तिसरी जी चाचणी हो होणार आहे त्यापूर्वी ही जी दुसरी चाचणी झाली आहे त्यामध्ये बऱ्याच वर्षांनंतर ती भरती प्रक्रिया होत होती, त्यामुळे अचानक भरती प्रक्रियेसाठी जाहिरात आली आणि I B P S pattern त्यावेळी नवीन होता. आता मागच्या दोन वर्षामध्ये बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचा किंवा शिक्षकांचा अभ्यास चांगला झाला आहे की ही परीक्षा कशा पद्धतीने असू शकते या गोष्टीचा अभ्यास चांगला झालेला आहे. त्याचबरोबर कशी परीक्षा आहे, प्रश्न कशा पद्धतीचे आहे यावर आपलं बरंचसं डिस्कशन झालं आहे. ज्यांनी परीक्षा दिली आहे, ज्यांचं सिलेक्शन झालं आहे, ज्यांचं सिलेक्शन थोडक्यात राहिलेलं आहे, जे सेकंड फेजची वाट बघत आहे, अशा सर्वांकडून आपल्याला अपडेट्स मिळाला आहे की प्रश्न अशा पद्धतीने होते, तशा पद्धतीने होते, असा वेळ पुरला नाही, तसा वेळ पुरला, हायेस्ट मार्क घेणाऱ्यांनी कसं केलं, कमी मार्क्स देणाऱ्यांचं कसं झालं, अशा पद्धतीने बऱ्याचशा चर्चा झाल्या आहे. त्यामुळे आपल्याला एक थोडक्यात अंदाज आलेला आहे. पहिली जी दुसरी जी चाचणी झाली होती अभियोग्यता चाचणी, आपली टेट परीक्षा झाली होती, त्यामध्ये अभियोग्यताधारकांना अंदाजा नव्हता. परीक्षा दोन्ही परीक्षा I B P such घेणार आहे. परीक्षा I B P S पॅटर्ननुसार होणार असली तरी देखील आता जे उमेदवार परीक्षेला बसणार आहे ते नवे नाही आहेत. हा एक सर्वात महत्त्वाचा फरक आहे. सर्वजणांना दोन हजार तेवीस पासून ज्या घडामोडी घडतायत त्या माहीत आहे, त्यामुळे आता जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क पडण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्यामुळे सर्वात मोठा फरक हा आहे की परीक्षा आता तुम्हाला पूर्वीपेक्षा सोपी वाटणार आहे. म्हणजे ज्यांचा अभ्यास झाला मी त्यांच्यासाठी म्हणते, आणि ज्यांना असं वाटत असेल की अगोदर एकशे दहापर्यंत मेरिट आलं, शंभरपर्यंत मेरिट आलं, किंवा ज्यांनी व्यवस्थित यादी पाहिली नाही ते अक्षरशः मला कॉल करतात की मॅडम या या ठिकाणी नव्वद मार्कावाला लागला, शंभर मार्कावाला ओपनचा लागला. आता जे ॲक्च्युअलमध्ये इथे होते परीक्षा ज्यांनी दिल्या किंवा जे ॲक्च्युअलमध्ये या सर्व प्रवाहामध्ये होते तर त्यांना चांगलं माहीत आहे की कुठलं मेरिट कुठं क्लोज झालं आहे. इतकं खाली मेरिट आलेलं नाही. तरी देखील ही भरती प्रक्रिया खूप मोठी झाली होती. पुढच्या थर्ड टेटला एवढ्या जागा येतीलच याची शाश्वती नाही. परंतु मी जसं सांगितलं की मग येत्या दोन वर्षामध्ये बऱ्यापैकी बऱ्यापैकी ज्या सेवानिवृत्ती वगैरे शिक्षक होणार आहे, रिटायरमेंट्स आहेत, तर त्या जागा येण्याची शक्यता खूप जास्त आहे. परंतु त्याचबरोबर शासनाचा जो नवीन संच मान्यतेचा निकष आहे त्यामुळे किंवा मग दहा टक्के जागा आंतरजिल्हा बदलीसाठी वगैरे ठेवल्या जातात किंवा मग समायोजनासाठी अतिरिक्त शिक्षक झाले तर मग त्या ठेवल्या जातात, तर त्यामुळे मग जागा कमी येण्याची शक्यता आहे. तर हा एक महत्त्वाचा फरक आहे की तुम्ही परीक्षेला लाईटली घेऊ नका. परीक्षेमध्ये असे उमेदवार आहे की ज्यांचं सिलेक्शन थोडक्यात राहिलेलं आहे, ज्यांनी अगोदर परीक्षा दिलेली आहे, काही फ्रेश विद्यार्थी आहेत, काही जण अगदी काही जण जॉईन झालेले आहे आणि जागा कमी येणार आहे. परीक्षा I B P S घेणार असेल तरी आता I I B P S pattern आपल्याला चांगलाच कळालेला आहे. बऱ्याच जणांनी अभ्या I B P एसचा अभ्यास पॅटर्नचा अभ्यास केला आहे, त्यामुळे आता मेरिट खाली येईल ही शक्यताच तुम्ही सोडून द्या. तुम्हाला जर तुमचा स्व स्वतःचा जिल्हा हवा आहे, त्याचबरोबर तुम्हाला सिलेक्शन ॲटलिस्ट माझं कुठे का असेना सिलेक्शन व्हावं यासाठी तुम्हाला चांगला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. मला खूप जण विचारत असतात की मॅडम थोडंसं मार्गदर्शन करा, या संदर्भामध्ये थोडक्यात बोला. तर त्यामुळे आज मी विचार केला की आपण थर्ड टेटच्या संदर्भातच बोलूया. आणि आणखी एक खूप महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायचं आहे, अगदी माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, मी येऊन सांगते तरी देखील यूट्यूब पाहणं थोडंसं कमी करा. तुम्ही शे जे आपले टेटचे व्हिडिओज वगैरे बघा, परंतु काय होतं की आज असं झालं, जाहिरात येणार, जाहिरात येणार नाही, असं सातत्याने जे विविध प्रकारचे चॅनल्स आहेत ना, ते थोडक्यात तुम्ही एक दोन चॅनल कुठलं का असेना, माझं असो की कुठलं, तेवढेच तुम्ही फॉलो करा. यामुळे काय होणार की तुमचं जे डिस्ट्रॅक्शन आहे ते होणार नाही. मी अगदी स्वतःचं सांगते की मी त्या काळामध्ये यूट्यूबकडे लक्ष दिलं नाही. ज्यावेळी फॉर्म भरा भरण्याची वेळ आली ना मित्रांनो, त्यावेळी विविध प्रकारच्या चॅनल्सवर वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या आणि काही आपले बांधव असे आहेत की त्यांचे फॉर्म चुकले आणि त्यांनी पुन्हा पुन्हा फॉर्म भरले. एक मॅडम अशा होत्या, मी मागे एक किस्सा शेअर केला, मॅडमकडे अक्षरशः फॉर्म भरण्यासाठी पैसे नव्हते, दोनदा फॉर्म चुकला, तिसऱ्या दिवशी रात्री बारा वाजता त्यांचा फॉर्म सबमिट झाला, चांगले मार्क्स पडले, त्या जॉईनही झाल्या नशिबाने, परंतु तीन वेळा फॉर्म भरला, ज्यांच्याकडे पहिलाच फॉर्म भरण्याला पैसे नव्हते. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या चॅनलद्वारे तुमचं डिस्ट्रॅक्शन होतं. फक्त फॉर्मच्या बाबतीत नाही, इतर गोष्टीच्या बाबतीमध्ये देखील आपलं मन विचलित होतं की जाहिरात येणार तर आपण अभ्यास करतो, जाहिरात येणार नाही तर नाही. तुमचा अभ्यास तुम्ही चालू ठेवा. खूप सारे चॅनल बघू नका, एक दोन बघा, कुठलंही बघा, मी कुठल्याच चॅनलला रिकमेंड करत नाही.
त्याचबरोबर सगळेजण मला पुस्तकाच्या बाबतीमध्ये विचारतात, तर मी तुम्हाला सांगेल एक पर्टिक्युलर पुस्तकाचं नाव घेणार नाही, परंतु मागच्या दोन वर्षामध्ये आता दोन हजार तेवीसमध्ये बऱ्यापैकी परीक्षा झालेल्या आहेत. तर I B P S पॅटर्नमध्ये म्हणजे आपल्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने प्रिव्हियस म्हणजे प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन सेट जर आला असेल मार्केटमध्ये तर तो तुम्ही शंभर टक्के घ्या, तिथे प्रश्न बघा, ते प्रश्न सोडवा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. त्याचबरोबर कुठलं एक एखादं यूट्यूब चॅनल असेल ज्यावरचं गणित तुम्हाला चांगलं समजत असेल तर त्या एकालाच फॉलो करा. खूप खूप जणांना फॉलो करू नका, खूप कन्फ्युजन होतं. कुठल्याही एका समजा गणित किंवा आपली बुद्धिमत्ता ज्यांची तुम्हाला चांगली वाटत असेल, एक दोन व्हिडिओज बघून आपल्याला लक्षात येऊन जातं की हां मला यांचं छान वाटतंय की हे सर छान शिकवतात, तरी पण मी तुम्हाला वराडे सरांचं रिकमेंड करेल, छान शिकवतात. त्याचबरोबर इग्नाइट अकॅडमीचे पण व्हिडिओज तुम्ही बघू शकता, तेही छान शिकवतात. तर मी मी ते तुम्हाला जाणीवपूर्वक रिकमेंड करेल की त्या ठिकाणचे तुम्ही व्हिडिओज बघा, तिथलं गणित वगैरे इंग्रजी छान प्रकारे घेतले जातात. तुम्हाला क्लासेस जॉईन करायचे असेल तर ते तुम्ही करा, मी कुठल्याही चॅनलचं प्रमोशन इथे करत नाही, परंतु free of co free of cost जे व्हिडिओज आहेत यूट्यूबवर तर ते तुम्ही बघू शकतात. आणि फक्त यूट्यूबच्या भरोशावर अभ्यास करू नका मित्रांनो, एक तरी पुस्तक घ्या मार्केटमधून आणि प्रश्नपत्रिका सोडवा, कारण वेळ पुरत नाही. या सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकलेल्या आहेत आणि असं होईल, अचानक जाहिरात पडेल आणि परीक्षेची तारीख अगदी बोटावर मोजण्याच्या दिवसांइतकी येईल आणि पुन्हा मागच्या वर्षी झाले ते पहिले पाढे पन्नास होऊ नये यासाठी शासनाने प्रशासनाने तुम्हाला काही दिवसांपूर्वी एक नोटिफिकेशन दिलं होतं. जागा किती येतील, काय येतील, या सध्या तरी आपल्याला शिक्षक भरतीच्या बाबतीमध्ये एक ब्लाइंड पट्टी डोळ्यावर ठेवावी लागणार आहे, कारण आपल्याला जाहिरात अगोदर बघायला मिळत नाही. परंतु जसं सांगितल्याप्रमाणे एक दहा हजारांच्या पुढे जाहिरात येण्याची शक्यता आहे, तर त्या दहा हजारातली किंवा त्या पाच हजारातली एक जागा माझी, एवढं डोक्यामध्ये ठेवा आणि अभ्यास करा. आता अभ्यास कसा करायचा, काय करायचा हे प्रत्येकाचं स्वतःवर डिपेंड आहे. तरी देखील तुम्ही जितका गणित आणि बुद्धिमत्ता यामध्ये शंभर टक्के असतं, इंग्रजी हे स्कोरिंग सब्जेक्ट आहे ज्यामध्ये आपण करू शकतो. पेपर हा I B P S S set करणार आहे, परंतु आता आहे की आपल्याकडे खूप सारे माध्यम आहेत बघण्यासाठी की कशा पद्धतीने प्रश्न येऊन गेले, त्यासाठीच मी क्वेश्चन पेपर सेट तुम्हाला रिकमेंड मागच्या वेळी पण केला आणि आत्ताही केला. आता कुठला घ्यायचा, काय घ्यायचा, तर तुम्ही आता आपण सगळे शिकलेले आहोत, पुस्तक जर मार्केटमध्ये जाऊन बघितलं तर मला कुठलं चांगलं वाटतं तर त्यातलं कुठलंही घ्या, कारण प्रश्न तर तेच असणार आहे. तर या अशा पद्धतीने करा. या काही गोष्टी ज्या मला वाटल्या त्या मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. खूप जणांचे प्रश्न असतात की मॅडम थोडंसं बोला, थोडंसं सांगा, कसं करायचं, काय करायचं, तर त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ होता. तुमच्या मनामध्ये टेटच्या संदर्भामध्ये, थर्ड टेटच्या संदर्भामध्ये कुठलेही प्रश्न, काहीही डाऊट असला तर मला कमेंटमध्ये कळवा, त्या संदर्भामध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येऊया. चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनल तोपर्यंत अजूनही तुम्ही आपलं passionate journey channel subscribe केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.